नमस्कार. लोकसभा निवडणूक सुरू झाल्यापासून मराठ्यांचं वादळ काहीसं शांत झालेलं दिसत असलं तरी प्रत्यक्षात हे वादळ शमलेलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांची मोठी फसवणूक केल्याचा आरोप मराठा समाज करीत आला आहे. त्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सगळ्यात मोठा रोष आहे या मराठा समाजाचा. साहजिकच लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि शिंदे शिवसेनेच्या उमेदवाराला याचा फटका बसणार असल्याचं चित्र दिसत आहे. अर्थात हे वेगळं सांगायचीही गरज नाही म्हणा. मराठा समाजाला राजकारणाचं काही देणं घेणं नाही, हवं आहे त्यांना फक्त आरक्षण. त्यामुळं मराठा समाज निवडणुकीच्या प्रचारात कुठं थेट उतरलेला दिसत नाही, कुठल्या उमेदवाराचा प्रचार तो करत नाही. खरं तर त्याची गरजही नाही. निवडणुकीत कोणाला कशी अद्दल घडवायची हे त्याने बहुधा आधीच ठरवलेले आहे. कुणीही काहीही न सांगता ते बरोबर ज्याचा करायचा त्याचा करेक्ट कार्यक्रम करणारच आहेत असं चित्र दिसतंय. खरं तर कुठल्याही समाजाला सरकारने हलक्यात घेऊ नये. मागे धनगर समाजाला काय आश्वासन दिलं होतं? पहिल्या कॅबिनेट मीटिंगमध्येच धनगर समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेऊ अशी गर्जना फडणवीसांनी केली होती. काय झालं त्याचं पुढं? त्यापेक्षाही मोठी फसवणूक मराठा समाजाची केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आपला जीव डावावर लावला, त्याची देखील किंमत या सरकारनं केलेली नाही, उलट फसवणूकच केली. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात असलेल्या mahayuti सरकारने मराठा समाजाला स्वतंत्र 13% आरक्षण देऊ केलं. मात्र आपणास ओबीसी मधून आरक्षण हवं असल्याची मागणी करीत मराठा समाज आजही आक्रमक आहे. आतल्या आत तो धुमसत आहे. उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाज एकवटलेला आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐन निवडणुकीतही आता समोर येताना दिसत आहे. त्यातच मराठवाड्यातील बीड जिल्हा सध्या मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू बनलेले आहे. तर नांदेड जिल्ह्यातही मराठा समाजाच्या नेत्या सभास्थळी थेट जाऊन प्रश्न विचारला जात आहे. यापूर्वी भाजपाचे नवनिर्वाचित खासदार अशोक चव्हाण यांच्या सभेत नांदेड जिल्ह्यातील मराठा समाजानं आक्रमक होत त्यांना काही प्रश्न विचारले होते. आता भारतीय जनता पक्षाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांना मराठी क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी अडवलं, रोखलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियातूनही व्हायरल झाला आहे. भारतीय जनता पक्षाला का मतदान करावं, तुम्ही आम्हाला कारणं सांगा, असं म्हणत येथील मराठा समाज आक्रमक झाला. आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांना अडवून समाज बांधवांनी प्रश्नांची सरबत्ती केली, पण त्यांच्याकडे उत्तर कुठं आहे?
अहो, राज्यात आणि केंद्रात भाजपाचं सरकार, मग आरक्षण देण्यात अडचण काय? आपले खासदार भाजपचे आहेत, मग त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय मार्गी का नाही लावला? आंतरवली सराटीमध्ये झालेल्या अमानुष मारहाणीबद्दल तुम्ही गप्प का, असे प्रश्न करत मराठा समाजातील तरुणांनी भाजप आमदारांचा ताफा अडवला. लातूर जिल्ह्यातील धनेगाव येथील या घटनेचा व्हिडिओ महाराष्ट्रभर आता व्हायरल होत आहे. मराठा समाजाकडूनही या व्हिडिओचं समर्थन केलं जात आहे आणि या मराठा तरुण कार्यकर्त्याच्या पाठीमागे समाज उभा राहिला आहे. भारतीय जनता पक्षाने काही महिन्यापूर्वी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना आपल्या पक्षात घेतलं, त्यानंतर त्यांना राज्यसभेचे खासदारही करून टाकलं. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजपाला मराठवाड्यातून जास्तीत जास्त निवडून देण्यासाठी त्यांचा प्रयत्न असणार आहे, स्वाभाविक आहे. नांदेड जिल्ह्यातील गावागावामध्ये जाऊन आता ते सभा घेत आहेत, मात्र त्यांनाही मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागू लागले आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर हेही प्रचारासाठी वेगवेगळ्या गावामध्ये सभा घेत आहेत. काही नेत्यांची काही ठिकाणी कॉर्नर सभा, मीटिंग अशा वेगवेगळ्या प्रकारे त्यांचा प्रचार सुरू आहे. लातूर जिल्ह्यातल्या देवणी तालुक्यात असणाऱ्या धनेगाव इथं ते नेमके रात्रीच्या वेळी पोहोचले. भारतीय जनता पक्षाचे लातूर लोकसभेचे उमेदवार सुधाकर शिंगारे यांच्या प्रचारासाठी तिथं बैठक लावली होती. या बैठकीसाठी संभाजी पाटील निलंगेकर गावात येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर गावातील तरुणांनी एकत्रित येत त्यांना विरोध केला. भले ते रात्री आले, परंतु मराठा सगळा जागाच होता. संभाजी पाटील निलंगेकर गावात दाखल झाल्यानंतर मराठा समाजातील तरुण कार्यकर्त्यांनी एक मराठा लाख मराठा अशा जोरदार घोषणानं वातावरण सगळं दुमदुमवून टाकलं. आपला विरोध अगदी रोखठोकपणे त्यांनी दाखवला. मराठा समाजातील तरुण कार्यकर्त्यांनी आमदार महोदयांना अनेक प्रश्न केले. भारतीय जनता पक्षाला आम्ही का मतदान करावे हे तुम्ही सांगा आणि का करू नये ते आम्ही सांगतो, असा थेट सवालच आक्रमक झालेल्या या मराठा युवकांनी केला. दरम्यान आमदार संभाजी पाटलांनी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तरुणांचा आक्रमक बाणा ऐकून घेण्याच्या मनस्थितीत अजिबात नव्हता. त्यामुळे भाजप कार्यकर्त्याच्या घरी झालेल्या या बैठकीनंतर संभाजी पाटलांनी तिथून पाय काढता घेतला नव्हे, त्यांना घ्यावा लागला. केंद्रात आणि राज्यात सरकार असतानाही आरक्षणाचा निर्णय घेतला गेला नाही. आता उमेदवारांची फजिती जिकडे तिकडे होऊ लागली आहे, बोलतीही बंद होऊ लागली आहे, उत्तर नाही.
ज्यांच्याकडे उत्तरच नाही त्यांची बोलती तर बंद होणारच ना. केंद्र सरकारने ठरवले असते तर हे मराठा आरक्षण सहज मिळाले असते. आरक्षण तर दिले नाही, पण महाराष्ट्रात मराठ्यांचं वादळ घोंगावत असतानाच आणि त्याच वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी महाराष्ट्रात आलेले असतानाही त्यांनी या विषयावर चकार शब्द काढला नाही. अर्थात हे मराठा समाजानं चांगलं लक्षात ठेवलेलं आहे. त्यामुळे मराठा आता त्यांचा करेक्ट कार्यक्रम करतील असं सध्या तरी दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.